हाय गाईज, Mummy chi recipe यामध्ये तुमचं स्वागत आहे. आमचा पप्पा ना पंढरपूरला गेलेला, म्हणून आहे ना आमच्या घरी नॉनव्हेज बनत नव्हतं. तर पप्पा कालच घरी आलाय, तर आज आहे ना नॉनव्हेज बनवायचं आहे. तर त्यासाठी आहे ना आज मार्केटमध्ये चाललो आहे. चला मग बघूया मार्केटमध्ये काय भेट. गाईज, मच्छी तर भारी भेटले, बोंबील, कोलबी आणि पापलेट. चला मग आता बघूया मम्मी कशी बनवते.
चला मग आता कोलंबी साफ करते मी तुम्हाला दाखवते कशी करतात. हे बघा, हे सगळं काढलं, हे डोका तोडलं आणि मग हे याच्यातली घाण असते, हे अशी हे काढायची असते. आणि मग ही कोलंबी आपली, हे बघा, हे असं करायचं, हे असं. ही छोटी कोलंबी भेटली आहे बाजारात, मी छोटी आणली आहे. हे बघा, हे घाण काढायची असते, त्याच्यात घाण ठेवायची नाही. चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे घाण असते ना, त्याची काढून घ्यायची. हे बघा, ही छोटी आहे ना, त्याच्यामुळं मोठी असली ना ते पटकन होते. हे बघा, अशी ही घाण त्याच्यातली काढायची असते. पहिले हे त्यांचं तोंड काढायचं, त्याच्यानंतरही हे काढायचं, पहिलं तोंड हे असं तोडून घ्यायचं, हे नंतर मग हे असं करायचं आणि हे इकडनं ओढायचं. हे बघा, याच्या आतमधली घाण काढायची अशी साफ करून. ही बघा आपली कोलंबी आता साफ झाली आहे करून. ह्याला साईडला ठेवून आता साईडला ठेवून आता पापलेट दाखवते तुम्हाला. पापलेट पोटातली घाण.
बघा गाईज, मम्मीने कसे पापलेट साफ केले.
हे बघ, स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यात घाण वगैरे काहीच नाही. हे बघा, एकदम साफ केलं आहे. हे पोटातली घाण बिन सगळं त्यांचं साफ केलं आहे. हे झालं आहे आता साफ करून धुवून आपली. ही कोळंबी, त्याच्यात टाकायचं आहे वांगा, आंबा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट आणि ही कोथिंबीर, मीठ, तेल, हळद, मसाला. चला मग आता सुरू करायला. पहिला टोप ठेवला आहे, तेल गरम करायला टाकलं आहे. त्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट टाकली, लसूण अद्रकची हळद टाकायची, टाका, वांगा टाकायचा, टोमॅटो टाकायचा, तेल जास्त गरम झालेलं ना, त्याच्यामुळं ती गॅस बंद केली मी, तर चालू केली. आता हे वांगा, टोमॅटो, आंबा सगळा टाकलाय. आता ही कोलंबी टाकते मी. हे बघा, हे आता याच्यात पाणी टाकायचं. हे बघा, आता पाणी टाकलंय, अजून थोडं टाकायचं, त्याच्यात रस्सा करायचा आहे ना कोलंबीमध्ये. हे बघा, हे पाणी टाकलंय आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता याच्यावर झाकण द्यायचं, आता उकाळा आला तर बघायचं. झालंय, त्याच्यात आता वाटण टाकायचं आहे आणि मग आता 5 मिनिटं शिजून द्यायचं आहे. रस्सा केला आहे ना कोलंबीमध्ये, आता शिजल्याच्या नंतर कोथिंबीर टाकायची लास्टला.
शिजू दे 5 मिनिट. आता झाली का? झाली आहे. हे बघा, हे वांगा, टोमॅटा, हे बघा कोलंबी, आंबा, हा चवीनुसार मीठ. लसूण अद्रकची पेस्ट आणि कोथिंबीर. मसाला. ही हळद. आता हे एक जीव करून घ्यायचं. हे आता सगळं आपण मीठ मसाला लावून झालेला आहे. आता आपण ना तळायचं आहे. हे बघा, तेल गरम करायला ठेवलेला, तेल गरम झालेलं आहे आता. हा बघा, एक झालाय. याला मी रवा लावलाय. हा, याला रवा लावलाय आणि ते बिना रव्याचं टाकलंय. चला आता जा मग जेवायला आता.
Thank you mummy.
आपला कोलंबी.
गाईज, बघू शकता तुम्ही, बघा असं पॉपलेट फ्राय, कोलबी, कोलबीचा रस्सा, मस्त जेवण झालेलं आहे. चला या जेवायला.